नमस्कार मित्रांनो, हे बघा आता मस्त बाकी बाणायचा चहा चाललाय. तर आम्ही दरवर्षी सालाबादप्रमाणे आपलं इथं जे पूर्वजांचं निधन झालंय त्यांना आपला निवद नारळाचा दरवर्षी मान देतो. तर पूर्वीला म्हणजे आमचं आजोब आणि चुलतं त्यांचं ह्याच परिसरामध्ये निधन झालं. पूर्वीला आम्ही ज्या ठिकाणी बाबा त्यांना ज्या ठिकाणी माती दिली त्या ठिकाणीच आम्ही जाऊन नारळ पाण्याचा निवद नारळाचा मान द्यायचो. तर आता असं ठरवलं की आपल्या मेंढराच्या कडाला, आपल्या वाड्यावर, आपल्या बगीच्या कडाला त्यांचा नारळ पाण्याचा मान द्यायचा, असं आम्ही आता करतोय. कारण ज्या ठिकाणी त्यांना म्हणजे माती दिली त्या ठिकाणी काय गरज आली किंवा तिथं आपल्याला जाता येत नाही, तर आपलं मग इथंच आपले दगडीला गुलाला भंडाराचा मान देऊन टाकून तिथंच आपलं पूजन करून त्यांना नारळ पाण्याचा मान द्यायचा. तर चालले आता हे उरकाची तयारी, तर चाललाय आता चहा पाणी. तर आज आमचे मेंढरं पण धुवायचे ते, पवणे घालायचे ते, तर अण्णा पण आले ते जरा मदतीला, त्यामुळं जरा बरं पडेल. उदबत्यान भगवान द्या. आज मग घालायचं ना मी पवनी
पाहुणे घालायचे ना, पाहुणे धुवायचे.
आ, तर देवाला मानपान द्यायचा आणि मग आपली मेंढरं पण आज पवनी घालायची ते, धुवायची ते. तर चाललंय किसनचं आता हे पूजन करून घ्यायचं अन्नाचं आणि किसनचं. तर बाणायचा स्वयंपाक चाललाय.
सामान्य निवद काढून दे तुम्हाला एवढं वाट झालं.
काय कोरड्याचं आज?
आ कोरड्याच होय, कोकण्या वालाच आहे तर नाही, रात्री भिजाय घातलं होतं, त्याच्या गोळ बनवले, गोल्याचं बनवले.
होय गोल्याचं का?
हा
बाणाय कसं आहे कुठल्या पाण्यावर बाणाय. आता थोडीशी कोकणी भाषा पण बोलायला लागली.
नाही म्हणजे इकडं ते गोलच म्हणतात त्याला, आपण म्हणतो गोळ.
हा, हे चाललंय वाटण मस्त बाकी, म्हणजे बिरड्याचं कालवण आहे. तर काढ निवत चल.
काढते आधी निवड काढून देऊ का, मग वाटते वाट.
हा काढ. आज म्हणजे आपला साखर भाताचा निवद आहे.
आपण काय होतं निवद पण करतात की, पण काय झालंय गव्हाच दळलं नाही तर, नाही तर मग पाच निवद केलं असतं तरी जमलं असतं.
हा.
पीठ गव्हाचं संपलंय जरा, मग म्हणलं आपलं भाताचा साखर भाताचा निवद असला तरी चला. बस का?
तर आता निवद दावून घ्यायचा नारळ.
नारळ न्या ना. अर
तर धनगर समाज म्हणजे देवाला मानणारा समाज आहे. एकदा जर दगडावर त्यांनी भंडारा गुलाल टाकलं तर ते दगडाला देव मानतात. वय अण्णा?
हा, दगडाला देव मानला जातो.
आ
म्हणतात ना, मानला तर देव, नाही तर माळावला धोंडा.
आ
असली पद्धत आहे. कुठलाही झालं तरी ते मानला तरच देव आहे, नाही तर दगड असतो.
हा ना, असं आहे.
दे बाबा भगवाना सुखाचं ठेव, संबळ कर बाबा. इकडे एक इकडे एक. हा होय अण्णा, दोघं दोघं येतं.
हम्म.
मेंढरा शरीराला सुख दे, माणसा कांसाला दे.
इकडं तुझ्या एरियामध्ये आलोय, आमच्यावर ध्यान ठेव. तर आता घे प्रसाद करून. हा एकदम वाघरच्या कडेलाच आहे, त्यामुळं त्यांनी आतूनच दुधाच्या दाराचा मान दिला आदरांजली म्हणून, हे आपल्याला मान द्यावा लागतो.
काहीतरी.
नाही तर सुरी येतो का तुमच्या मागं? पण सुरीच जपू ना, माझ्या एकदा हातात शिरली होती. आता हे असंच वाळाय घालते कवते.
कवच वाळायला.
ते चटणी चुटणी मस्त बाकी होईल.
होईल ना चांगला बेत, एखादा बेत चांगला होईल.
हा होईल ना.
हा.
हो काय तर साखर. हे पाणी धरलं होतं तुम्ही देवाचं, पिलं नाही पण.
हा धर बानू परसाद.
भांडी कुंडी खेळाय बारीक गोड पहिले आम्ही गोळा करायचो अण्णा.
हा बाणाला भांड्या कुठे ध्यान होते.
ही भांडी असली लय गोड, लय गोड.
हा
बानू ये टाकून तिकडे ते
तुम्हाला घ्या की अण्णा.
घेतो.
मस्त बाकी आता नारळाचा प्रसाद.
अर्चना धर प्रसाद, धर तुला. अलीकडे ये.
साखर टाकले एक नंबर लागतोय.
हा मग लागणार. अर्चना जरा धुवायला होते तिकडं, तर घेतली हाक मारून तिला. हे धुवायचं काम पण सकाळच्या बरे उरकून घ्यायला लागते.
तुला देवाच
बाळा परत प्रसाद मागते काय?
अहो दोन देवाचं दोन
अरे तुला अजून जरा अजून तुला
एक प्रसाद देवाचा राहिला का?
आज एक दिवस
अण्णाला द्या.
जायचं मेंढर धुवायला.
जायचं ना, जायचं ना,
हा आणि मी पाहुणे आराजित आहे.
जायचं ना. एका देवाचा देवा, एका देवाचा नाही.
आपल्या ज्याने होईल ते आपण करायचं त्याला प्रयत्न देवा धर्माचा बी. देव काय म्हणत नाही की मला हेच द्यान, मला तेच द्यान, मला हेच पाहिजे, हेच तेच पाहिजे मला. त्याचा देव पण समाधान मांडून घेतो.
तर बाणाच्या पण आता
शेंडीच्या फळाचा फक्त मालक असतो देव.
होय मस्त बाकी चालली आहे भाकरी.
हा
आता इथं जास्वंदीचे फुलं असल्यामुळं असे
माझी झाली मजा.
बहाणा आहे. सकाळची आपली देवपूजा करते मस्त बाकी. आम्ही पण दर्शन घेतो, पाया पडतो.
फुलं गावल्यावर लय देव पूजा करायला म्हणजे मस्त मूड येतो आणि एकदम चांगलं वाटतं देवाला फुलं गावल्यावर. कारण इकडं कोकणात आल्यावर कुठं बी कुठं वावराच्या बांधाला म्हणलं तरी फुलं असतात. गवता काढीत नसल्यावर नाही आत जात आम्ही, पण पटांगणात असल्यावर आणतो म्हणजे आणतोच.
आता किसान मी मेंढरा घेऊन निघालोय आणि बाणाईन माणिकांना ते मागून येतील दोघं जण हाणू लागायला. तर चालले ते आता मेंढर मोहर लावून पांदिनी. तर आता मस्त बाकी जेवलो आम्ही आणि बरंच दिवस इथं आल्यापासून चालले आज धुवायची उद्या धुवायची. तर आज त्याचा मुहूर्त लागला या मेंढरा धुवायचा. येऊ आलाय आज.
दोन्ही घर गाड्या मोटराची घाण हा.
होय, पावसा पाण्याची फुटघाट हाय.
पावसा पाणी.
तर मेंढर पण आता ऊर कमली ताई आणि त्याला मळ झालाय आणि मग चांगले त्यांना धुवून घ्यायची, पवनी घालायची पाण्यामध्ये. तर किसन बोलावतोय आता मोर.
पाणी प्यायला कर.
तुम्ही पण लय लवकर आला मागणं.
आता म्हणलं मग टायमिंगलाच गेलं पाहिजे ना, टायमिंगला तर महत्व असतं.
हा,
गैर टायमिंगला जाऊन फायदा काय मग?
आता जरा आधी पाणी पाणी घेऊ आणि मग धुवून घेऊ चांगले मस्त बाकी पवनी घालू. डोक्याच्या वर पाणी.
पवा येतात तुला.
नाही.
पाण्याने खरे आपण पवायची काय पावतो मी
आ
आता होय, म्हणजे हेतून उडवायला लागतील होय.
काय अण्णा
मेंढ्या तुझ्या माग भारी शिरल्या असत्या, पवा या भाऊ तुला
गॅस शिळी तर अण्णाने शिळी धरली वाटतं.
खरंच बोलू कशा.
यावर या, हाय का वाट? राहू द्या राहू द्या, ते दाबूच नका तुम्ही. हा चला.
वाट केली पाहिजे.
आड्याला उड्या आणता ना मेंढरा का ना.
थांबा थांबा ना जरा, जरा मी ओढतो. मेंढराला त्रास नको व्हायला. हे काय इथून बोलायचे अण्णा.
तर आता अण्णाने वडली शिळी मुर बोलावली आता मीडिया. हार हार मागले हाना, एकदा मागले हाना, हाना हाना हाना, हार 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 हार. ह्या शेळ्या हाना वर, शेळ्या हाना. सारखा माग सारखा हो तुम्ही. हाना हाना हाना.
या मोर या तुम्ही का टाकता उडीवर जा बुडवायचा.
खळ रांग खळ रांग खळ.
कशा काय मेंढ्या नाणून झाल्या?
मस्त बाकी.
झालं ना आणून आता.
हो ना, अन्नावर भांडार अरे वा.
आता हे नाण्याशी पाहिजे का?
हे आपल्या साथी असरा त्यांना मान मानतो दिली पाहिजे कवान.
हळद कुंकू वाहून पूजा करायची.
मेंढराची आंघोळ झाली आणि आता गारगोट्याचं दर्शन घेतलं पांढरा गुलाल टाकून आणि थोडी साखर टाकायची. कधी आपल्या डाळ गुळ पण असतो, तर ह्या वेळच नाही.
नाही ते गावाला कटरत म्हणून.
तर मस्त बाकी असं पूजन केलं जातं.
चला मग काय.
कसं काय दर्शन झालं?
एक नंबर.
होय.
हा.
अण्णा कशी काय मेंढराचे आज पाहुणे घातले?
मस्त शिरली पाणी.
हा.
भारी शिरली.
तर आपला आजचा हेडिओ इथंच थांबवतो. धन्यवाद.